नमस्कार, मी शरद माळी. तुम्ही बघत आहात राष्ट्रहित न्यूज. आज मी गोवा येथे आहे. गोव्यामध्ये वैश्विक हिंदू राष्ट्र महोत्सव सुरू आहे. आपल्यासोबत हिंदू जनजागृती समितीचे राष्ट्रीय प्रवक्ते रमेश शिंदे आहेत. त्यांना या वैश्विक हिंदू राष्ट्र महाअधिवेशनाच्या निमित्तानं आपल्या हिंदू बांधवांना काय संदेश घ्यायचा आपण जाणून घेऊया.
नमस्कार सर्वांना. आज संपूर्ण देशातली परिस्थिती बघितली तर आज हिंदूंच्या एकत्रीकरणाची, संघटनाची फार मोठी आवश्यकता आहे आणि या दृष्टीने संपूर्ण देशातल्या हिंदुत्ववादी संघटनांना एकत्रित करून हा कार्यक्रम मागची 12 वर्ष झालं घेतला जातो आहे. या माध्यमातून देशभरातल्या विविध संघटना एकत्रित येत आहेत. आज या ठिकाणी मंदिर संघटनाचा विशेष कार्यक्रम आहे, समारोह आहे आणि यामध्ये जवळपास 1,500 मंदिरांचे सगळे सदस्य, प्रतिनिधी, पुरोहित हे सगळे एकत्र येणार आहेत. या माध्यमातून आपल्या मंदिरांचा उपयोग आपल्या धर्मासाठी कसा करता येईल, मंदिरांच्या अडचणी कोणत्या आहेत, आज तुळजाभवानी किंवा ह्या सगळ्या मंदिरांमधून पंढरपूरच्या मंदिरामध्ये चालू असलेला भ्रष्टाचार की जो मंदिरं सरकारच्या ताब्यात आहेत त्या ठिकाणी प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार चालू आहे. आज आपल्या देशाला सेक्युलर देश म्हटलं जातं, परंतु आज परिस्थिती अशी आहे, एकही मशीद सरकारच्या ताब्यात नाही, एकही चर्च सरकारच्या ताब्यात नाही, मात्र आमची 4.5 लाख मंदिरं सरकारच्या ताब्यात आहेत आणि ह्या मंदिरांच्या जमिनीचा आणि बाकीच्या सगळ्या गोष्टींचा गैरव्यवहार केला जातो आहे. आज दुसरीकडे वक्फ बोर्ड सगळ्या मंदिरांच्या जमिनी बळकवायला लागलेला आहे. तेव्हा अशा परिस्थितीमध्ये जिथे आपण बघतो विशाळगडवरती अतिक्रमण चालू आहे, प्रतापगडवरती अफजल खानाचं थडगं कबरीमध्ये बनवलं गेलं, तेव्हा अशा सगळ्या परिस्थितीमध्ये मंदिरांचं संघटन आणि त्या माध्यमातून एक एकत्रित संदेश देण्याचा हा आजचा विचार आहे. आणि या दृष्टीने मला असं वाटतं की एक चांगल्या प्रकारची योजना ह्या ठिकाणी निश्चितपणे राबवली जाईल.
निश्चितच हे होते रमेश शिंदे आणि त्यांनी आपलं मत अतिशय उत्कृष्टपणे आपल्याबरोबर मांडलेलं आहे. सर्व हिंदू बांधवांनी निश्चितच याचा विचार केला पाहिजे आणि देव देश धर्मासाठी आपण सर्वांनी सक्रिय व्हायला पाहिजे असं त्यांचं मत आहे. कॅमेरामन सुनील सामंतसोबत मी शरद माळी, राष्ट्रहित न्यूज, गोवा. जय हिंद. आप भी देंगे.